नमस्ते, आज आपण बनवतोय चपातीपासून नाश्ता. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणे, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरं मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ. ह्या चपात्या आहेत त्या रात्रीच्या घेतल्यात, त्यांना आता बारीक करून घेते. तुकडे करा किंवा मिक्सरला लावून घ्या. आता हे चपातीचे तुकडे करून घेतलेत असे बारीक. शेंगदाणे थोडे भाजून घेतले. तेल टाकून घेते कढईत. तेल आता तापले, आता जिरं मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी तडतडली, आता लसूण घालते. लसूण परतून घेते थोडंसं लाल होईपर्यंत. लसूण लाल झाले, आता कांदा टाकते, हिरवी मिरची, कढीपत्ता, परत चांगलं परतून घेते. कांदा आता लाल झालाय, आता तिखट, मीठ आणि हळद टाकून घेते. परत ते शेंगदाणे टाकते. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आता चपातीचा चुरा टाकून घेते आणि चांगलं परतून घ्यायचं. चांगलं सगळं मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. आता हे थोडंसं बारीक गॅसवर 10 मिनटं परतून घ्यायचं. आता आपला झटपट नाश्ता तयार आहे. आता कोथिंबीर टाकून घेते.